आणि मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनाची, उपोषणाची काल सांगता झाली खरी, पण ही सांगता होत असताना राज्य सरकारनं मनोज जरांगे पाटील यांना जी आश्वासनं दिलेली आहेत, मराठा समाजाच्या आरक्षणासाठी जो जी आर काढलेला आहे त्यावरून राज्यामध्ये सध्या प्रचंड गदारोळ सुरू झालाय. एकीकडे मराठा समाजातना सुद्धा या जी आरला विरोध होतोय, यांनी फारसा फायदा होणार नाही अशी तक्रार केली जाते, तर दुसरीकडे ओबीसी बांधवांकडून मराठा समाजाला मागच्या दारानं आरक्षण देण्याचा हा प्रयत्न सुरू असल्याची टीका व्हायला लागलेली आहे. हे सगळं होत असताना ओबीसींसाठी स्वतंत्र मंत्रिमंडळ उपसमिती गठीत करण्याचा निर्णय राज्य सरकारनं घेतलाय, ज्याच्या अध्यक्षपदाची जबाबदारी दिलेली आहे भाजपचे नेते आणि मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्याकडे. विश्वसनीय सूत्रांनी जय महाराष्ट्राला ही माहिती दिली आहे. ओबीसींसाठी मंत्रिमंडळ उपसमिती गठीत करण्यात आली आणि त्याच्या अध्यक्षपदाच्या जबाबदारीपासून छगन भुजबळ यांना मात्र डावलल्याची चर्चाही आहे. उपसमितीमध्ये भाजपकडून चार मंत्र्यांचा, शिवसेनेकडून दोन मंत्र्यांचा आणि राष्ट्रवादी Congress कडूनही दोन प्रतिनिधींचा समावेश असेल. यामध्ये मंत्री छगन भुजबळ, गणेश नाईक, गुलाबराव पाटील, संजय राठोड, पंकजा मुंडे, अतुल सावे, दत्तात्रय भरणे हे सदस्य असतील. ओबीसींच्या सामाजिक, शैक्षणिक आणि आर्थिक परिस्थितीबाबत कार्यक्रम करण्याच्या बाबत, योजनांबाबत ही समिती काम करणार आहे. ओबीसींसाठी स्वतंत्र मंत्रिमंडळ उपसमितीमध्ये कुणाकुणाचा समावेश असणार आहे? चंद्रशेखर बावनकुळे असतील ओबीसी उपसमितीचे अध्यक्ष, भाजपचे नेते आणि मंत्री आहेत. राष्ट्रवादी Congress चे नेते आणि मंत्री छगन भुजबळ हे सदस्य असतील. याशिवाय सत्ताधारी पक्षामधले आणखीनही नेते यामध्ये असतील. मंत्री गणेश नाईक हेही सदस्य असतील, भाजपचे मंत्री आहेत. शिवसेनेचे मंत्री गुलाबराव पाटील आणि शिवसेनेचे मंत्री संजय राठोड यांचाही समितीमध्ये समावेश असणार आहे. याशिवाय भाजपच्या नेत्या आणि मंत्री पंकजा मुंडे, भाजपचे नेते मंत्री अतुल सावे आणि राष्ट्रवादी Congress चे नेते आणि मंत्री दत्तात्रय भरणे यांचाही या समितीमध्ये सदस्य म्हणून समावेश असेल. या सगळ्या संदर्भात आणखीन माहिती जाणून घेण्यासाठी थेट जाऊयात माझे सहकारी शुभम उमाळे यांच्याकडे. शुभम, काल जी आर निघाला हैदराबाद गॅझेट लागू करण्यासंदर्भातला, मराठा समाजासाठी हा मोठा दिलासा असल्याचं म्हटलं जात होतं. ओबीसी समाजातनं याच्या विरोधातल्या प्रतिक्रिया उमटल्या. आज लगेचच ओबीसींसाठी उपसमितीची स्थापना करण्यात आली. एकतर घाईघाईनं उपसमितीची स्थापना करणं आणि दुसरीकडे छगन भुजबळ यांना अध्यक्षपद न देणं, काय राजकीय वर्तुळामध्ये चर्चा सुरू आहे, सूत्रांकडून काय माहिती येते?
कविता, बघू शकतो चोवीस तासातच मोठ्या हालचाली ज्या आहेत त्या महाराष्ट्रामध्ये होताना दिसून येत आहेत. एकीकडे जरांगे पाटील हे छत्रपती संभाजीनगरला त्यांच्या रुग्णालयामध्ये जे आहेत ते सध्या दाखल आहेत आणि आज दुपारी देखील त्या ठिकाणी त्यांनी प्रेस घेतली होती आणि सांगितलेलं की अनेक जण आहेत ते आरोप करताना दिसून येत आहेत की जी आर चुकीचा असेल किंवा काय, पण त्यांचा ऐकण्याची गरज नाही आहे. जी आर हा निघणं गरजेचं होता आणि मराठवाडा असेल किंवा महाराष्ट्रातनं अन्य भागातनं जे सर्व मराठे आहेत तर त्यांना कुठेतरी याचा शंभर टक्के फायदा होईल, समाजाचं नुकसान होईल अशा पद्धतीने मी करणार नाही, हे देखील त्यांनी हॉस्पिटलमधून त्यांच्या बेडवरून जे आहे ते आश्वासित मराठा बांधवांना केलं. मात्र त्यानंतर आज दुपारी जी आहे मंत्रिमंडळ बैठक होती, त्यामध्ये विश्वसनीय सूत्रांकडून आपल्याला अशी माहिती मिळत आहे की उपसमिती गठीत करण्यात आलेली आहे, ज्यामध्ये मंत्रिमंडळ उपसमिती गठीत करण्यात आलेली आहे. ओबीसींसाठी ही स्वतंत्र उपसमिती असणार आहे, ज्यामध्ये आठ जण सदस्य आहेत, ज्यातनं ज्यामधनं राष्ट्रवादी Congress असेल, Shivsena असेल, प्रत्येकी दोन दोन सदस्य जे आहेत ते असणार आहेत आणि भारतीय जनता पक्षामधनं चार सदस्य जे आहेत ते याच्यामध्ये असणार आहेत. नेमकी ओबीसी समाजाची महाराष्ट्रामध्ये कशा पद्धतीची स्थिती आहे याचा आढावा जो आहे ही समिती घेणार आहे. सोबतच काल मनोज जरांगे पाटील आणि मराठा समाज यांना जो जी आर देण्यात आलेला आहे, नेमकं त्या जी आरच्या विरोधात सर्व जो आपल्याला महाराष्ट्रातून ओबीसी समाज दिसून येत आहे किंवा मग ओबीसी समाजामधले जे नेते आहेत त्यांच्यामधील देखील एकी कुठेतरी दिसून नाही येत आहे. प्रत्येक नेत्याचा सूर हा वेगळा आहे, प्रत्येक नेत्याच्या प्रतिक्रिया या वेगळ्या आहेत.
हम्म
या सगळ्या गोष्टींवर देखील अभ्यास जो आहे तो केला जाणार आहे. खरं पाहायला गेलं तर उपसमिती गठीत करायला मराठांची मराठा समाजासाठी समाजासाठीची उपसमिती जी गठीत झाली होती ती अशाच पद्धतीने गठीत झाली होती. अचानकतः त्याची घोषणा आली आणि त्यानंतर जी आर आला होता आणि अशाच पद्धतीने आता ओबीसींची उपसमिती ही देखील गठीत झाल्याची सूत्रांकडून माहिती मिळत आहे आणि अवघ्या काही वेळातच आज संध्याकाळपर्यंत किंवा आज रात्रीपर्यंत जो आहे याचा देखील जी आर जो आहे, अधिकृत जी आर तो समोर येताना दिसून येणार आहे आपल्याला. कुठेतरी कुठेतरी आता येणाऱ्या काळामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहेत, त्या अनुषंगाने कुठेतरी हे राजकीय आरक्षण, राजकीय हे सर्व राजकारण जे असेल त्याचं कुठेतरी मतांसाठी किंवा मग समाजाच्या भल्यासाठी अशा पद्धतीने हालचाली ज्या आहेत त्या वेगाने सुरू असताना दिसून येत आहेत. खरं बघायला गेलं तर या उपसमितीमध्ये काही जणांनी असे देखील आक्षेप घेतलेले आहेत की ही मंत्रिमंडळ उपसमिती जरी असली तरी ही समाजाच्या हितासाठीची आहे आणि याच्यात बाकीचे म्हणजे जे विरोधात विरोधकामध्ये विरोधक विरोधी बाकावर असलेले जे आमदार असतील किंवा मग नेते असतील त्यांचा देखील समाविष्ट करून घेण्यात यावा असे देखील सूर जो आहे तो ऐकायला मिळतोय.
हम्म हम्म
पण सध्या ही समिती गठीत झालेली आहे, याचा जी आर जो आहे तो देखील त्वरित येईल आणि मात्र हा जी आर निघाल्यानंतर याच्यावर मनोज जरांगे पाटील यांचं देखील काय वक्तव्य येतं, त्यांची प्रतिक्रिया काय येते ही देखील पाहणं तेवढंच महत्त्वाचं असणार आहे. कविता,
मुळात काल जी आर काढल्यानंतर मराठा आरक्षणासंदर्भातला हैदराबाद गॅझेट लागू करण्यासंदर्भातला जी आर काढल्यानंतर आज लागलीच ओबीसी उपसमिती ही गठीत करावी लागणं, ओबीसींचा विरोध इतका जास्त आहे या सगळ्याला की सरकारला चोवीस तासांच्या आतमध्ये इतकं मोठं पाऊल उचलावं लागलं.
अर्थातच चोवीस तासांच्या आतमध्ये इतकं मोठं पाऊल उचलणं गरजेचंच आहे, कारण की ज्या पद्धतीने मराठा समाजासाठीची जी मंत्रिमंडळ उपसमिती गठीत करण्यात आली होती त्यामध्ये काही नेते होते, मराठा नेते होते, त्यांच्यासाठी देखील किंवा मग त्यांच्या भविष्यातल्या ज्या निवडणुका होतील किंवा मग ज्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहेत किंवा मग समाजाच्या हितासाठीचे जे प्रश्न सोडवण्यासाठी असेल ते जेवढं महत्त्वाचं होतं तेवढंच सध्या महायुती सरकारला ओबीसींचं ओबीसींसाठी देखील अशा पद्धतीने करणं, उपसमिती गठीत करणं हे देखील तेवढंच महत्त्वाचं होतं. निघालेल्या जी आरच्या विरोधात, मराठा समाजाच्या निघालेल्या जी आरच्या विरोधात अनेक विरोधातले सूर जे आहेत ते दिसून येत आहेत. मागच्या दरवाजाने कुठेतरी तुम्ही जी आर देत आहात आणि आरक्षणाची हमी जी आहे ती तुम्ही मराठ्यांना देत आहात, मनोज जरांगेंना देत आहात, असे विविध प्रकारच्या वक्तव्य जे आहेत ते समोर येत आहेत.
हम्म
पुण्यामध्ये देखील बघू शकतो ओबीसी नेत्यांनी जे आहेत जी आरच्या ज्या प्रत होत्या त्या देखील त्यांनी फाडलेल्या आहेत. त्यामुळे इतका संताप जो सातत्याने समोर येत आहे त्यामुळे कुठेतरी वेगवान हालचाली ज्या आहेत त्या सरकारला कराव्या लागल्या होत्या आणि त्याच अनुषंगाने ही समिती गठीत होणं हे देखील महत्त्वाचं होतं, कारण की महाराष्ट्रामध्ये वातावरण हे देखील चांगलं राहिलं पाहिजे हा देखील एक महत्त्वाचा हेतू ही उपसमिती लवकर गठीत करण्यामागेचा असू शकतोय.
हम्म बरोबर.
कविता,
बरं, तर याच्यातली आणखीन एक महत्त्वाची बाब म्हणजे छगन भुजबळ यांची भूमिका. छगन भुजबळ यांनी मनोज जरांगे यांचं आंदोलन सुरू झाल्यापासूनच हा इशारा दिलेला होता की आरक्षण देण्याचा काही वेगळा प्रयत्न झाला तर आम्ही त्याच्या विरोधामध्ये लगेचच कोर्टात जाऊ. काल जेव्हा हा जी आर निघाला त्यालाही छगन भुजबळ यांनी पाठिंबा दिलेला नाहीये, या जी आरला त्यांचा विरोध आहे. हे सगळं होत असताना छगन भुजबळ मंत्रिमंडळाच्या बैठकीला उपस्थित राहत नाहीत आणि मग छगन भुजबळ यांना अध्यक्ष केलं जाईल उपसमितीचं असं वाटत असताना छगन भुजबळ यांची वर्णी लागत नाही. तिथे छगन भुजबळांची नाराजी दूर करण्याचा प्रयत्न सुरू आहे का, की उपसमिती स्थापन झाल्यानंतर भुजबळांची नाराजी दूर झाली आहे?
अर्थातच याचं उत्तर तर स्वतः छगन भुजबळच देतील असं म्हणायला हरकत नाही, पण समजा इतिहास आधीपासून समजा आपण बघितलं तर कुठेतरी छगन भुजबळ यांची मंत्रिपदी वर्णी ही देखील आता काही दिवसांआधी, काही महिन्यांआधीच लागलेली आहे. महायुती सरकार स्थापन होऊन नऊ महिन्यांपेक्षा जास्त कालावधी झालेला आहे आणि काही दिवस, अगदी दोन महिनेच झालेले आहेत छगन भुजबळ यांना मंत्रिपद मिळालेलं आहे. कुठेतरी छगन भुजबळ यांनी ज्यावेळेस मुख्यमंत्री एकनाथ शिंदे असतानाचा जो सरकारचा कार्यकाळ होता त्यावेळेस मराठा समाजाच्या विरोधात ज्या पद्धतीने छगन भुजबळ आणि मनोज जरांगे पाटील यांचे शाब्दिक वार होताना दिसले होते त्याचं निरीक्षण जे आहे ते कुठेतरी महायुती सरकारने देखील केलं होतं आणि याची दखल केंद्राने देखील घेतली होती. त्यामुळेच कुठेतरी या उपसमितीवर छगन भुजबळ यांचं नाव नाही आहे का असा एक महत्त्वाचा प्रश्न उपस्थित होतो. एवढंच नव्हे तर आज प्री कॅबिनेट राष्ट्रवादी Congress पक्षाची जी झाली होती अजित पवार गटाची, त्यामध्ये मात्र त्यामध्ये छगन भुजबळ हे उपस्थित होते, पण मुख्य मंत्रिमंडळ बैठक मंत्रिमंडळ बैठक जी बारा वाजता सुरू होणार होती त्याच्या अवघ्या आठ ते दहा मिनिटं आधीच ते सह्याद्री अतिथीगृहावरून निघून गेले तर उघडपणे त्यांची नाराजी जी आहे ती दिसून आली होती.
हम्म
महायुतीच्या सर्व मंत्र्यांना ज्यावेळेस प्रश्न विचारला गेला की छगन भुजबळ हे नाराज आहेत का, त्यावेळेस त्यांनी अशी देखील उत्तरं दिलेली आहेत की ते नाराज आहेत की नाही किंवा त्यांची भूमिका काय आहे, त्यांचं म्हणणं काय आहे हे जाणून आम्ही घेऊच, पण मात्र आजच्या मंत्रिमंडळ बैठकीमध्ये त्यांची खुर्ची ही रिकामी होती, त्यामुळे थेटपणे भुजबळांवर बोलणं हे टाळलेलं आहे मंत्र्यांनी आणि सोबतच त्यांची नाराजी काय नाराजी असेल किंवा मग त्यांचं नेमकं मत काय असेल हे जाणून घेण्याचा प्रयत्न दोन्ही उपमुख्यमंत्री आणि मुख्यमंत्री करतील असं देखील शब्द जो आहे तो मंत्र्यांनी दिला आहे आपल्याला.
बर शुभम, धन्यवाद तुम्ही दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल.
कविता.
तर मराठा समाजासाठी हैदराबाद गॅझेट लागू करण्याचा जी आर जारी करण्यात आल्यानंतर ओबीसी समाजातना तीव्र प्रतिक्रिया उमटतात. या जी आरला ओबीसीतल्या अनेक नेत्यांनी विरोध केलेला आहे. या सगळ्या विरोधाच्या पार्श्वभूमीवर राज्य सरकारनं ओबीसींसाठी मंत्रिमंडळाची उपसमिती स्थापन करण्याचा निर्णय घेतलाय. मात्र या निर्णयानंतर सुद्धा ओबीसींची नाराजी दूर होईल असं चित्र दिसत नाहीये, कारण छगन भुजबळ राष्ट्रवादी Congress चे नेते, ओबीसींचे नेते यांची नाराजी दूर झालेली दिसत नाहीये. भुजबळ आज बैठकीला उपस्थित नव्हते मंत्रिमंडळाच्या, त्यामुळे छगन भुजबळ आता पुढे काय भूमिका घेतात याकडे लक्ष असेल.